स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण इथं गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथं अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, एकदम लाल रंगाचे. तर आता ह्याचे मी देठ देठ आणि साल काढून घेत आहे. तर साल काढून झाल्यानंतर मी याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण ह्याच्यात मातीचे कण पण असू शकतात. तर आता इथं आपण गाजर किसून घेणार आहोत. जर तुम्हाला खिसायचे झंझट वाटत असेल तर तुम्ही मिक्सरमधून बारीक करू बारीकही करून घेऊ शकता. तर आता इथं बघू शकता तुम्ही माझे खिसून झालेले आहे आणि त्यानंतर मी जे छोटे छोटे तुकडे राहिलेले होते ते पण मी मिक्सरच्या भांड्यातून काढून बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इकडं एका गॅसवरती ग कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाल्यानंतर मी त्याच्यात अर्धा लिटर दूध टाकून उकळून घेणार आहेत. तर आता इथं आपण अर्धा किलो गाजरला अर्धा लिटर दूध पुरेसं होतं. तर तर इथं दुधाला उकळी आल्यानंतर मग आपण त्याच्यात गाजर टाक टाकून घेणार आहोत. तर आता इथं मी गाजर टाकून घेते त्याच्यात. तर गाजर टाकून झाल्यानंतर आपण गॅस मीडियम ठेवायचा आणि जो जे दूध आहे ते पूर्ण दूध आटवून घ्यायचं. गॅस मीडियमच ठेवायचा आणि झाकून ठेवायचं नाही. तर कोणी कोणी कुकरमध्ये पण बनवतं, परंतु कढाईमधला हलवा छान लागतो. तर आता इथं आपण दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. तर आता पूर्ण दूध आटत आलेलं आहे आणि मधून मधून त्याला हलवत राहायचं आणि थोडा गॅस मोठा करायचा नाही. तर आता तिकडं पूर्ण दूध आटतंय तोपर्यंत आपण एका भांड्यात थोडंसं तूप टाकून त्याच्यात थोडंसं काजू, बदाम आणि मनुका थोडेसे तळून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. बिना ड्रायफ्रूटचा पण गा गाजरचा हलवा खूप छान लागतो. तर आता इथं बघू शकता तुम्ही माझं तळून झालेलं आहे. आता इकडं पूर्ण दूध आटून घे आट आटलेलं आहे. त्यानंतर मग आपण साखर ही आपल्या गोडीनुसार टाकून घ्यायची आहे. इथं मी अर्धा किलो गाजरला दीडशे ग्रॅम साखर टाकून घेतलेली आहे, परंतु थोडंसं फिकं लागत होतं म्हणून मी परत थोडीशी टा साखर टाकत आहे. तर सा साखरेचं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आणि तो दोन इलायची बारीक करून मी इथं टाकणार आहे. आणि त्यानंतर मग ही साखरेचं पाणी आटल्यानंतर आपण त्याच्यात हे जे तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेणार आहोत. आणि आता बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा छान झालेला आहे हलवा आणि खायला एकदम
मीडियम ठेवायचा. असा होतो गाजरचा हलवा,
चविष्ट लागतो. तर बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.